कसे आहात बालमित्रांनो? आपल्या आयुष्यात प्रत्येक पहिल्या क्षणाला खूप महत्त्व असतं बरं. जसं पहिल्यांदा तुम्ही चालायला लागलात, पहिलं पाऊल टाकलं, पहिल्यांदा पालथे पडलात, पहिल्यांदा शाळेत गेलात, या सगळ्या क्षणांचं तुमच्या आईवडिलांना आणि तुमच्याही जीवनात खूप महत्त्व असतं. अजूनही आठवतं त्यांना. तसंच तुम्हालाही आठवत असेल तुमचे लहान भावंड पहिल्यांदा काय बोलले, दादा केव्हा म्हटलं, ताई केव्हा म्हटलं पहिले. तर असंच काही गोष्टींची जी नवी पहिली सुरुवात झाली त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. त्यात आजकाल तुम्ही जे नाही वापरत जास्त, रेडिओ आणि दूरदर्शन या गोष्टींची सुरुवात कशी झाली ते मी तुम्हाला सांगेन. पहिलं रेडिओ प्रसारण झालं होतं एकोणीसशे सत्तावीसमध्ये. तेव्हा याला ऑल इंडिया रेडिओ म्हणत. नंतर याचंच नाव आकाशवाणी ठेवलं गेलं. खूप छान छान कार्यक्रम असायचे बरं त्यात. ज्ञान आणि मनोरंजन याचा संगम होता. त्या काळी एक कार्यक्रम असायचा बिनाका गीतमाला. आजपर्यंत लोक ते आठवण ठेव ठेवली आहे त्याची. अमीन सयानी नावाचे एक उद्घोषक होते. इतक्या सुंदर पद्धतीने ते गाण्यांबद्दल माहिती द्यायचे. आणि पहिली पायदान पे ये गीत, दुसरी पायदान पे वो गीत, असं जोशमध्ये सांगितलं. ते पायदान म्हणजे काय माहिती आहे का? म्हणजे सध्या जसं तुम्ही सिनेमाचे गाणे ऐकता तर तसं सगळ्यात जास्त कुठलं गाणं पॉप्युलर होतं आहे, सगळ्यात जास्त होणारं पहिला नंबर गाणं कोणतं, मग दुसऱ्या नंबर गाणं कोणतं. खूपच रंजक असायचं हे सगळं ऐकणं. शेतकऱ्यांसाठी कार्यक्रम असायचे, शेतीविषयक माहिती दिल्या जायची, महिलांसाठी कार्यक्रम असायचे, अजूनही असतात, पण सुरुवात मुख्यत्वे शेतकऱ्यांसाठी म्हणून झाली होती, दूरदर्शनची पण आणि रेडिओची पण. दूरदर्शन म्हणजे आपला टी व्ही याचं पहिलं प्रसारण पंधरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी नवी दिल्ली आकाशवाणी भवन इथून झालं होतं. इथे तात्पुरता एक स्टुडिओ उभारला गेला होता आणि त्यावेळचे आपले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांनी सुरुवात केली होती, उद्घाटन त्यांनी केलं होतं. आणि हे नाव कोणी सुचवलं होतं माहिती आहे का? आपले पु ल देशपांडे. आज अनेक वेगवेगळ्या वाहिन्या आहेत, पण दिल्ली दूरदर्शन आणि सह्याद्री यांनी जो आपला दर्जा टिकवलेला आहे त्याला तोड नाही. मुलांनो, तुम्ही मोबाईल बघता, मोबाईलमध्ये चांगले चांगले कार्यक्रम असतात, नाही असं नाही, ते बघणं वाईट नाही, पण मोबाईलचा आकार असतो लहान, त्यांनी डोळ्यावर जास्त परिणाम होतो.
तुम्ही टी व्ही पण थोडंसं पाहून पाहत जा अधूनमधून. सुंदर कार्यक्रम असतात. सह्याद्रीवर असते एक विज्ञान जनहिताय, यात नवीन नवीन जे प्रयोग होऊन राहिले, नवीन आविष्कार होऊन राहिले, विज्ञानाच्या क्षेत्रात काय काय चालू आहे, इतक्या सुंदर म्हणजे हसत खेळत सांगितलं जातं रंजक पद्धतीने, तुम्हाला नक्की आवडेल. तसाच एक कार्यक्रम असतो चला पर्यटनाला. वेगवेगळ्या प्रांतांची माहिती, गडकिल्ल्यांची माहिती, वेगवेगळे पर्यटन स्थळांची माहिती मोठ्या स्क्रीनवर पाहताना खरंच इतकं छान वाटतं. असं वाटतं आपण जाऊन खरंच भेट द्यावी या सगळ्या स्थळांना. कोविडच्या काळातही या दूरदर्शननी दहावी आणि बारावीचे अभ्यासक्रम त्याच्यावर आधारित कार्यक्रम ठेवले होते आणि वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा ज्या असतात त्यांच्यावरही कार्यक्रम ठेवले होते. आणि त्यामुळे ज्या शाळा बंद होती तेव्हा या दूरदर्शनमुळेच लोकांचं नुकसान नाही झालं. अगदी लहानपणी तुमची आजी म्हणजे मी, आपले पोरं जेव्हा छोटे छोटे होते माझी मुलं, त्यांना घेऊन शैक्षणिक कार्यक्रम बघायला बसायची. त्यातलं एक गाणं अजूनही आठवतं. आज माहिती आहे, मी तर म्हातारी झाली, माझा मुलगा पण मोठा आर्मी ऑफिसर झाला आहे, पण अजूनही आम्हाला ते एक आणि अनेक शिकवणारं गाणं, एक चिडिया अनेक चिडिया, एक तोता अनेक तोता, हे दूरदर्शनवर बघितलेलं अजूनही आठवतं आणि अजूनही आम्ही कधी कधी हे गाणं गुणगुणतो. ते काय मग बालमित्रांनो, तुम्ही पण आता बघाल ना असे छान छान कार्यक्रम आणि मग त्याच्यावर चर्चा करायची बरं का. आपल्या मित्रांनाही सांगायचं, आपल्या आईबाबांना सांगायचं आज तुम्ही काय बघितलं. सगळ्यांनी मिळून बसून पाहिलं तर अजूनच मजा. आणि ज्यांनी जे नाही बघितलंय त्यांना ती माहिती द्यायची, सांगायचं की या वेळेवर तुम्ही हे छान छान कार्यक्रम बघू शकता. आणि आजकाल तर सोयी किती आहे, जर वेळ नाही ते ते रेकॉर्ड करून ठेवता येतं. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एखाद्या रंजक माहितीसोबत, कवितेसोबत किंवा एखाद्या छानशा गोष्टीसोबत. तोपर्यंत बाय.